<गण> मी तुमच्या माहिती मी असेल आमच्या अध्यक्ष असतील खर तर आम्ही दोघांनी चर्चा केली आम्ही ही कोर कमिटीच्या माध्यमातून आम्ही आम्ही एकमेकांना फोन केले ज्या वेळेस आम्ही आदरणीय दादांच्या कानावर घातलेली दादांनी याच्यामध्ये जातीने लक्ष घालून त्याच्यामध्ये खूप खुण हाताच्या पुढे गेल्यानंतर खर तर पश्चाताप आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना होतो खूप मोठी कार्यकर्त्यांची फळी तयार केलेली आहे विद्वांस होऊ नये आमच्या सारख्या मंडळींना वाटतं संघटना टिकली पाहिजे संघटनेच्या माध्यमातून गावाचा आपला स्वतःचा सगळ्यांचा विकास होतो हे आम्हाला सिद्ध झालेलं आहे बघा एका आपण सगळी एकत्र आल्यानंतर पारतंत्र्यामधून सुद्धा स्वतंत्र झालो माझ्या पार्टीमध्ये मी तिकीट मागतोय हे तेवढंच खरंय पण मागणं हा गुन्हा नाही ना माझी पार्टी आहे माझ्या पार्टीत आम्ही आमचे आम्ही चार पाच मग गेल्या वेळेस सुद्धा मी मागत होतो मग मी माझ्या पार्टीतली लोक आम्हालाच होती पण नाही पार्टीने ठरवलं मग आयात उमेदवार घेतला आम्ही आणि आम्ही एकनिष्ठेने कामं के एक के केली ना ती एकनिष्ठ म्हणजे आयात केला म्हणून आम्ही विरोध नाही केला ना आम्ही काय म्हणलो आमच्या पक्षाचं ध्येय धोरण आहे आम्हाला आमदार निवडायचं आहे हेच आहे ना आमच्या संघटनेला पण तोच विषय आहे ना आमचं ध्येय धोरण वेगळं आहे हे मी कशाला तुम्हाला जाहीर बोलायला पाहिजे आमचा नेता ने आहे ना, ना।, ना।, ना। तुम्हाला काय हे शब्द नहीं। शब्द कोण मागतो कमजोर कार्यकर्ता किंवा ज्याचा विश्वास नसतो ना पार्टीवर तो शब्द घेत असतो शब्द घेण्याचे ती नाही आम्हाला आदरणीय भेगडे साहेब असतील असतील साहेब असेल नाना असेल मदन शेठ असेल आम्ही यांच्या खुशीत तयार झालेलो आहे आम्ही मंडळी यशवंतराव चव्हाणांची शिकवण पसंतात आहेत ही सगळी मंडळी आहे ना मग आम्ही काय फॉलो करतो आम्ही काय फॉलो करतो आम्ही असे काय फॉलो करणार नाही आम्ही चांगला माझा आम्ही महात्मा गांधीजींना बघितलं नाही आमचा तर जन्मही नव्हता पण त्यांचे विचार त्यांना आमच्या वडिलांनी केला असेल किंवा आमच्या आजोबा पंजोबांनी फॉलो केले असेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका